नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मी मंगेश तर बघूया आजची विशेष बात तब्बल झोपडीत राहणारा सत्तर वर्षीय महिलेला त्र्याऐंशी रुपयाचे बिल आली बिल आली असता महिलेला बसला धक्का धक्का बसला असता या वीज वितरण कंपनीमध्ये गोरगरिबाची फसवणूक करून पैसे उकटण्याचा नवा धंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केला आहे का असाही प्रश्न आता विचारला जात आहे तर बघा सविस्तर बातमी एमिन्युस म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र शिरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव करणाऱ्या व वा एक लाईट आणि एक पंखा वापरणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचे वीज बिल दिले गेल्या महिन्याभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतरही सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचे एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचे वीज बिल पाठविण्याचा नवा विक्रम करण्यात आला त्या विरोधातही लेखी तक्रार देण्यात आली आहे या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसला आहे वीज मंडळाच्या गलतान कारभारावर कोणाचेही नियंत्रण नसल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे तालुक्यातील लवकी लौकी शिवारात जितेंद्र हिरालाल भील एका झोपडीत कुटुंब समवेत वास्तव आहे त्यांच्या समवेत सत्तर वर्षीय आई पत्नी आणि दोन मुले राहतात लाईट मिळावी यासाठी त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भील यांच्या नावे वीज मीटर घेतलेले आहे जितेंद्र भील दोनशे रुपये रोजंदारीने कामाला जातात त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक टेबल पंखा असून या व्यतिरिक्त काहीही नाही जून महिन्यात त्यांना तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपये वीज बिल देण्यात आले त्याबाबत जितेंद्र भील यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला घरात एक लाईट आणि चा एक पंख्याशिवाय काहीही नसल्याचे सांगितले महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतले एक अर्ज करा आणि चालते व्हा म्हणत हाकलून लावले जितेंद्र बिल तसेच माघारी घरी आले दोन दिवसांपूर्वी त्यांना जुलै महिन्याचे बिल प्राप्त झाले त्यावर महिन्याभराचे एक हजार एकशे साठ व मागील महिन्याचे ब्याऐंशी हजार शंभर रुपये थकबाकी असे एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचे बिल देण्यात आले काल दिनांक एकतीस जुलै रोजी त्यांनी पुन्हा महामंडळाचे कार्यालय गाठले महिन्याभरीपूर्वी अर्ज केला होता त्याबाबत विचारणा केली कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोधही केली परंतु अर्ज मिळून आला नाही कर्मचाऱ्यांची चांगलीच तरामळ उडाली बिल यांनी पुन्हा तक्रारी अर्ज दिला आहे त्यांना वीज महामंडळ न्याय देईल की नाही ते लवकरच कळेल गोरगरिबांची फसवणूक करून पैसे उकडण्याचा नवधंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केला आहे का असाही प्रश्न आता विचारला जात आहे एक लाईट आणि एक पंखा महिनाभर चोवीस तास वापरला तरीही बँकचे जर बिल येणार नाही परंतु तालुक्यात हा चमत्कार घडला आहे महामंडळाच्या गलथान आणि गचाळ कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहेत ब्युरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र धुळे लवके येथील भिल आदिवासी समाजाची महिला विधवा विधवा महिला इंदुबाई रलाल भिल या यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं मीटर घेत गे, घेण्यात आला होता त्या मध्ये मे महिन्यात त्यांना पाचशे रुपये बिल आलं नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना ऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपये बिल आलं आहे एक विधवा विधवा महिला दोनशे रुपये मोल मजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक साठ वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो ते बी दिवसा दिवस पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते एवढं बिल कसं काय आलं हे महावित महावितरण केला असता महावितरणवाले वाले त्यांच्या अर्ज घेता त्यांच्यावर दबाव टाकता तुम्हाला हे हेपे, पैसे पेड करावे लागतील भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता